नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वाला हादरवून सोडणारी धक्कादायक घटना समोर आलेली असून नुकतंच एका सुप्रसिद्ध कलाकाराच्या पत्नीचं दुःखद निधन झालेलं आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार आणि प्रसिद्ध सूफी गायक अभिनेते हंसराज हंस यांच्या पत्नी रेशम कौर यांचं बुधवारी निधन झालेलं आहे. वयाच्या 60व्या वर्षी जालंधर येथील टागोर रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या पश्चात पती आणि दोन मुलं युवराज आणि नवराज असा आप्त परिवार आहे. रेशम यांच्या भाऊ परमित यांनी त्यांच्या बहिणीच्या निधनाची बातमी चाहत्यांना दिलेली आहे. हंसराज यांच्या पत्नीवर जालंधर येथील टागोर रुग्णालयात उपचार सुरू होते, अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. रेशम कौर या गेल्या 5 दिवस रुग्णालयामध्ये दाखल होत्या. या ठिकाणी त्यांच्यावर उपचार सुरू होते, पण आजारपणाशी असणारी त्यांची झुंज अखेर अपयशी ठरलेली आहे. यावेळी त्यांच्यासोबत हंसराज आणि त्यांच्या मुलासह कुटुंबातील इतर सदस्य देखील जालंधर येथे उपस्थित होते. मात्र आता त्यांच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध गायक हंसराज हंस यांच्या पत्नी रेशम कौर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.